अध्यात्म, जन्म, मृत्यू, आत्मा, पुनर्जन्म, तंत्र, यंत्र, मंत्र, प्राणप्रतिष्ठा, काळा जादू, वुडू, चक्र, रेकी हे सर्वच विषय जर तुम्हाला समजून घ्यायचे तर सर्वात आधी प्राण म्हणजे काय हे समजून घ्यावं लागेल. नमस्कार, मी आहे प्रसाद आणि EXPLORE with PARSHUच्या या भागात सर्वांचं स्वागत आहे. आजच्या भागात आपण प्राण म्हणजे काय हे बघू. प्राणाला जर एका वाक्यामध्ये सांगायचं झालं तर प्राण म्हणजे ऊर्जा किंवा शक्ती जी या शरीराच्या किंवा या पृथ्वीवरती प्रत्येक जीवनाच्या अस्तित्वासाठी कारणीभूत आहे. ही खूप सूक्ष्म आहे, आपण डोळ्याने बघू नाही शकत, कानाने ऐकू नाही शकत, पण नक्कीच याचा अनुभव घेऊ शकतो आणि निरीक्षणाने बघूसुद्धा शकतो. आधुनिक विज्ञानाने प्राणाला नाकारलेलं नाही आहे, पण अजूनसुद्धा ते एवढे सूक्ष्म आहे की त्याला ते अजूनसुद्धा एखाद्या कंटेनरमध्ये भरू नाही शकत किंवा एखाद्या मशीनद्वारे त्याला त्याची चाचणी नाही करू शकत थोडक्यात. तर त्यामुळे आधुनिक विज्ञान त्याला नाकारत पण नाही आणि स्वीकारत पण नाही आहे, पण होमिओपॅथीचं विज्ञान त्याला व्हायटल फोर्स म्हणून स्वीकारत आहे. पण आपल्या भारतामध्ये योगिक विज्ञानमध्ये किंवा आयुर्वेदामध्ये प्राणाला मान्यता पण आहे आणि त्यावरती खूप खोल अभ्याससुद्धा आहे. आज आपण याच विषयावरती चर्चा करू. सर्वात पहिले लक्षात घ्यायला पाहिजे की हे जग निर्माण कसं झालं. तर आधुनिक विज्ञान असं म्हणतं की जग असं सुरू झालं की एक बिग बँग झाला खूप मोठा, म्हणजे एक मोठा स्फोट झाला आणि तिथून या ब्रह्मांडाची सुरुवात झाली. तर कोणता पण स्फोट होण्यासाठी काय लागतं? एक पदार्थ लागतो आणि एक ऊर्जा लागते. तर जे शैव संप्रदायामध्ये सांगितलं जातं की या ब्रह्मांडाची सुरुवात शिव आणि पार्वतीपासून सुरू झाली. म्हणजे शिव म्हणजे एक पदार्थ होता जो की आधीच अस्तित्वात होता. शक्तीची जोड त्याला मिळाल्यानंतर त्यापासून पुढं भविष्यात हे ब्रह्मांड अस्तित्वात आलं. ह्यामध्ये आणि सायन्सच्या थेरीमध्ये काही विशेष बदल नाही आहे आणि तेच आपल्या शरीरासोबत सुद्धा आणि ब्रह्मांडासोबत आहे. जसं की म्हणलं जातं, शक्ती नसेल तर शिवसुद्धा शव आहे, म्हणजे एक मृतदेहाच्या बराबर आहे. आणि आपल्या शरीरसुद्धा प्राण नसेल तर ते सुद्धा शवच आहे, अर्थात मृत्यूदेहच होऊन जातं आणि या पंचतत्वात विलीन होऊन जातं. तर आपण प्राणाचा शोध किंवा अनुभव कसा घेऊ शकतो? तर सर्वात पहिला सोपा सरळ विषय की आपण ध्यान साधनेतून, प्राणायामातून त्याचा अनुभव घेऊ शकतो. प्राण हा शब्द घेताच तुम्हाला काय आठवतं? श्वासाशी संबंधित काही व्यायाम जेणेकरून आपलं आरोग्य चांगलं राहतं. पण हा शब्दच आपल्याला त्याचं उत्तर देणार आहे आणि त्याचा अर्थ असा होतो, प्राणाचा आयाम म्हणजेच प्राणायाम. तर आधुनिक विज्ञान जरी प्राणाला स्वीकारत नसलं किंवा त्याचा अजून अनुभव घेत नसेल, पण प्राणायामाने आपल्या शरीराचे खूप सारे फायदे होतात हे मात्र ते स्वीकारत आहे. आणि क्रियायोगाचा प्रमुख भागापैकी एक प्राणायामच आहे. तर त्यामुळं प्राणायाम करून तुम्ही प्राणाचा अनुभव घेऊ शकता.
तुम्हाला मागच्या एपिसोडमध्ये मी ईशाक्रिया नावाची एक साधना सांगितली होती, ती नक्कीच करून तुम्ही सहज अनुभव घेऊ शकता की या भौतिक शरीर आणि मनाच्या पलीकडे काही आहे. आपलं शरीर तरी काय आहे? आपलं शरीर एक हार्डवेअर आहे, आपलं मन जे आहे ते सॉफ्टवेअर आहे आणि याला चालवणारी जी शक्ती त्याला आपण प्राण म्हणतो. आणि या सगळ्यापासून बनलेलं व्यक्तित्व जे आहे, जे की मृत्यूनंतर शरीर सोडून जातं, त्याला आपण आत्मा म्हणतो किंवा ते व्यक्तित्व असतं त्याला आपण एक व्यक्ती म्हणतो. तर या सगळ्याच्या पलीकडे जर आपल्याला प्राणाचा अनुभव घ्यायचा आहे तर आपण मृत्यूचं निरीक्षण करून नक्कीच प्राणाला बघू शकतो. ते कसं? तर बघा, जेव्हा कोणाची मृत्यू होते म्हणजे तो व्यक्ती शरीर सोडतो, त्यानंतर त्या शरीराचं किंवा त्या व्यक्तीचं जीवन एकदाच नाही संपत, ते टप्प्याटप्प्यानं संपतं आणि त्याचं आपण सहज निरीक्षण करू शकतो. ते कसं आपण बघू. आता मॉडर्न सायन्सच्या नुसार मृत्यू म्हणजे काय? तर मॉडर्न सायन्सच्या नुसार मृत्यूला एक ठराविक डेफिनेशन नाही आहे. मॉडर्न सायन्स काही ठिकाणी असं म्हणतं की जीवनाचा अभाव म्हणजे मृत्यू, पण जीवनाची परिभाषा ही विज्ञानाकडे नाही आहे. पण योगमध्ये, योगिक विज्ञानमध्ये याला खूप खोलपणे बघितलं जातं. आपण थोडक्यात निरीक्षणाने कसं समजून घेऊ शकतो ते बघू. सर्वात पहिले जेव्हा कोणाचा मृत्यू होतो तर त्यांच्या शरीरामध्ये बरेचसे बदल होतात. सर्वात पहिले एक सांगतो की जे आपलं प्राण असतं ते आपल्या शरीरामध्ये पाच स्वरूपामध्ये अस्तित्वात असतं, ज्याला म्हणतात समानवायू, प्राणवायू, उदानवायू, अपानवायू आणि व्यानवायू. असे त्याला पंचप्राण किंवा पंचवायू म्हणतात. आणि हे पंचवायू आपल्या शरीरातले अलग अलग कार्य सांभाळतात. त्यामध्ये आपल्या शरीरामध्ये प्राण बहात्तर हजार नाड्यामधून वाहतो आणि जिथे या नाड्या जुळून येतात त्याला आपण चक्र म्हणतो. तर एकशे चौदा चक्र असतात, त्यापैकी एकशे बारा आपल्या भौतिक शरीरामध्ये असतात आणि ते सात प्रमुख असतात. त्यामध्ये ते सात म्हणजे आपल्या प्रत्येक माणसामध्ये सात प्रकारचे गुण असतात. तुमची ऊर्जा कोणत्या चक्रामध्ये सक्रिय आहे त्याच्यानुसार ते सात गुण असतात. तर आपण आता चक्र कधी नंतर बघू, हे थोडक्यात तुम्हाला इंट्रोडक्शन झालं. आपल्याला सध्या बघायचं की प्राणाचा अनुभव किंवा प्राणाचं निरीक्षण आपण कसं करू शकतो. तर जेव्हा कोणाचा मृत्यू होतो सर्वात पहिले ते शरीरातला समान वायू हा शरीर सोडतो. तर त्यावेळेला काय बदल होतात, तर आपल्या शरीराचं जे तापमान आहे ते कमी होऊन जातं. आता आधुनिक विज्ञानसुद्धा याला मान्य करतं, पण त्यांच्यानुसार आपल्या शरीरातल्या जे रक्तवाहिन्या असतं, श्वास असतं, ह्या गोष्टी बंद झाल्यामुळं तापमान खाली येतं. पण बऱ्याचदा असं होतं की तापमानालाच जर मृत्यू मानलं तर असं होतं की बऱ्याचदा शरीर थंड पडतं पण लोकं पुन्हा जिवंत होतात, त्यामुळे ती थिअरी लागू नाही होत. तर समान वायू निघून जातो म्हणून आपल्या बॉडीचं तापमान कमी होतं. दुसऱ्या स्टेजमध्ये आपल्या शरीराचा श्वास पूर्णपणे बंद होऊन जातो आणि आपले विचारसुद्धा पूर्णपणे थांबून जातात. आता विज्ञानाच्या अनुसार इथं पण कधी कधी गोंधळ होतो. जरी माणसाचा श्वास थांबला, तापमान कमी झालं, तरी बी खूप वेळा अशा घटना घडलेल्या आहे की आपण माणसाला अंत्यविधीसाठी घेऊन जातो आणि माणसं जिवंत झालेली आहे. कारण पा प्राण जो असतो तो पूर्णपणे निघून गेलेला नसतो.
अजून काही एक महत्त्वाच्या क्रिया होण्याचा काळ बाकी असतो. तर जेव्हा प्राणवायू निघून जातो त्याच्यानंतर येतो उदानवायू. आता आपलं शरीर ऐंशी किलोचं आहे, पण आपल्याला ते ऐंशी किलोचं नाही वाटत, तुमचं जे पण असेल ते, तर ते तेवढं नाही वाटत. याचं कारण आहे उदानवायू आपल्या शरीराला एक प्रकारचा हलकेपणा देतो. आता याच्यावरती सिद्धी प्राप्त करण्यासाठी चीन, जपानमध्ये वेगळ्या मार्शल आर्टच्या स्कूल आहे. तुम्ही जर तिथं म्हणजे बॉलिवूडचे आपण हॉलिवूडचे पिक्चर बघतो, त्यामध्ये दाखवले जातं की खूप सारे जे मार्शल आर्टिस्ट तिथं खूप उंच कुदी मारतात, खूप उंच उड्या मारतात, हवेत तरंगतात. तर ते थोडं जादा दाखवलेलं आहे, पण नक्कीच नॉर्मल माणसापेक्षा खूप साऱ्या लोकांनी हे करून दाखवलेलं आहे की ते खूप उंच कुदी मारतात किंवा खूप अधिक वेळेसाठी आपल्या नॉर्मल माणसापेक्षा हवेत राहण्याची क्षमता ठेवतात. तिचं कारणच आहे की त्यांनी उदानवायूवरती सिद्धी मिळवलेली आहे. काही लोक नकळतसुद्धा मिळवून घेतात. तर हे उदानवायू आपल्या शरीराला एक प्रकारे हलकेपणा देतो. आणि तुम्ही जर एखाद्या माणसाचा मृतदेह उचलला, त्याचं वजन तेवढंच असेल, पण तो उचलायला मात्र जड जाणार. त्याचं कारणच हा उदानवायू असतो. आणि एकदा उदानवायू गेल्यानंतर माणूस कशाही प्रकारे पुनर्जिवंत होत नाही. त्यानंतर येतो अपानवायू. अपानवायू आपल्या शरीराच्या शुद्धीकरणासाठी कारणीभूत असतो आणि हा चंद्राशी सुद्धा संबंधित असतो. तर याच्याबद्दल सांगायचं झालं तर ज्या वेळेला आपले जे पेशी म्हणजे सेल्युलर लेवलला जे शुद्धीकरणचं काम आहे तर अपानवायू करतो. आणि सर्वात शेवटचा आहे व्यानवायू. तर व्यानवायूचा गुणधर्म हा आहे की तो आपल्या शरीराचे जे लाखो करोडो पेशी त्या सर्वांना एकत्रित ठेवतो. आणि ह्याच कारणामुळे जेव्हा तुम्ही बघितलं असेल की तिबेट भागामध्ये अनेक ठिकाणी ममीज सापडतात आणि त्या ममीज ज्या असतात त्या सडतसुद्धा नाही आणि त्यांना काही केमिकल मसाला काहीच लावलेला नसतो तरी पण त्या सडत नाही. त्याचं कारण हे असतं की जो पण योगी ते शरीर सोडून जातो तर तो काही प्रमाणामध्ये प्राणवायू अर्थात प्राणापैकी एक व्यानवायू त्या शरीरामध्ये सोडून जातो, जेणेकरून ते शरीर कुजत नाही आणि त्या पेशीची जी अखंड असते, अखंडता असते त्या शरीराची, त्या पेशींची, ती तशीच टिकून राहते. तर हे सर्व प्राणाला आपण कसं निरीक्षण करू शकतो हे झालं. आता आपण याच्या पलीकडे सुद्धा प्राणाचा अनुभव घेऊ शकतो, पण त्यासाठी गुरुची आवश्यकता आहे. अघोरी लोक जे स्मशानात जाऊन करताय, थोडक्यात त्यांना जो मृत व्यक्ती आहे त्याच्या प्राणाला शोषून घ्यायचं आहे आणि त्यांची आध्यात्मिक प्रगती करायची आहे. पण याच्यापेक्षा सोपे मार्ग आहे, तुम्ही प्राणायाम करून सुद्धा त्याच गोष्टी मिळवू शकता. पण तो एक प्रकारे शॉर्टकट मिळवायचा चक्कर आहे ज्यामध्ये कोणी पडू नये. ते असं आहे की आजच्या काळात आपल्याला बोरने आपण म्हणजे बोरवेलच्या मशीनने आपण बोर घेऊ शकतो, पण पूर्वीचे काही लोक फावड्याने टिकावणे विहीर खांदायचे. तर ती एक पुरातन पद्धत आहे अघोरी लोक जे करताय ते. आणि आपल्याकडं सध्या खूप आधुनिक उपकरण आहे, आपल्याकडं सद्गुरू आहे, आपण त्यांच्या सहायताने नक्कीच खूप काही करू शकतो. तुम्हाला आध्यात्मिक विषयात जर अजून खोल अनुभव घ्यायचा असेल तर ईशा क्रिया करा आणि त्या पलीकडे सुद्धा तुम्ही इनर इंजिनिअरिंग करू शकता, ज्यामध्ये शांभवी महामुद्राची दीक्षा भेटते. शांभवी महामुद्रा ही सर्वात सर्वोच्च दर्जेची दीक्षा आहे क्रियायोगमध्ये. तर नक्कीच तुम्ही तिथून तुमच्या आध्यात्मिक प्रवासाला वेग देऊ शकता. आणि एकदा इनर इंजिनिअरिंग केली त्यानंतर तुम्ही जर आश्रममध्ये गेलात तर तुम्हाला तिथं खूप सारे नवीन नवीन दीक्षा आणि साधना आहे ज्या की तुम्ही करू शकतात. आणि जर तुम्हाला याच्यापेक्षाही सोपा अनुभव घ्यायचा आहे तर तुम्ही सरळ सरळ ध्यानलिंगमला भेट द्या. एकदा तिथं ध्यान करा, तुम्हाला तुम्ही स्वतःहून ध्यान शिकून जाल आणि ध्यान शिकल्यानंतर तुम्हाला कळेल की तुम्ही स्वतःसुद्धा एक ऊर्जा आहे फक्त, जी की या शरीर आणि मनाच्या पलीकडे आहे. तर अशा प्रकारे प्राणाचं अस्तित्व असतं. या पलीकडं पण खूप मार्ग आहे प्राण बघण्यासाठी, पण ते सर्वसामान्य लोकांसाठी नाही आहे. पण नक्कीच येणाऱ्या काळामध्ये ह्या व्हिडिओमध्ये मी जे सांगितलं आणि जे प्राण आहे याचा वापर करून कसं काही गोष्टी केल्या जाते, जसं की तंत्र आहे, प्राणप्रतिष्ठा आहे, त्यानंतर बळी दिला जातो, हा सुद्धा एक प्राणाचा वापर आहे. तो कसा आपण नक्कीच येणाऱ्या व्हिडिओमध्ये बघू. हे व्हिडिओ बनवण्याचा उद्देश आहे की आपल्याला आपल्या धर्माची, संस्कृतीची जनजागृती करायची. जर तुम्हाला आपल्या आध्यात्मिक विषयच नाही कळाले तर संस्कृतीसुद्धा कळणार नाही, कारण आपली संस्कृती एखाद्या गोष्टीला मानणारी संस्कृती नाही, तर एखाद्या गोष्टीचा शोध घेणारी संस्कृती आहे. ध्यान काय, आनंद काय, परमानंद काय, ईश्वर काय, मुक्ती काय, मोक्ष काय, सगळ्याचा शोध घेणारी संस्कृती. तर हा व्हिडिओ शेअर करा, साधना करा, आनंदी राहा. आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. नमस्कार, जय श्रीराम.